नमस्कार. आज आपण भाषण कलेसाठी आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्र हो, भाषण कला ही मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्वाची कला आहे. आपणाला जीवन जगत असताना भाषण कलेचा अत्यंत महत्वाचा चांगला फायदा होतो. बघा, एखाद्या व्यक्तीकडं किती ज्ञान आहे त्यापेक्षा त्याचं सादरीकरणाचं किंवा भाषणाचं कौशल्य किंवा त्याचं संभाषणाचं कौशल्य कसं आहे यावरती त्याचं यश अवलंबून असतं. बघा, आपलं कर्तृत्व, कर्तृत्वाच्या सोबत जर आपलं वक्तृत्व चांगलं असेल, प्रभावी असेल, तर आपलं नेतृत्व प्रभावी असलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे आपल्या कर्तृत्वाला वक्तृत्वाची जोड असेल तर प्रभावी नेतृत्व उदयाला येतं. आणि जर समजा कर्तृत्व मायनस वक्तृत्व असेल तर मात्र आपलं नेतृत्व हे हवं तसं खुललेलं पाहायला मिळत नाही किंवा हवं तसं उदयाला आलेलं पाहायला मिळत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की आपणाला समाजामध्ये जीवन जगत असताना वक्तृत्वाची किंवा भाषण कलेची अत्यंत गरज आहे किंवा त्याचं अत्यंत महत्व आहे. आपल्याकडं किती नॉलेज आहे यापेक्षा आपण ते नॉलेज कशा पद्धतीनं मांडतोय, ते ज्ञान कशा पद्धतीनं मांडतोय हे अत्यंत महत्वाचं आहे. बघा, भाषण कलेसाठी काही महत्वाच्या गोष्टी, आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. सर्वात महत्वाचं आहे, जर आम्हाला भाषण कलेची चांगली तयारी करायची असेल, जर आम्हाला भाषण कलेमध्ये पारंगत बनायचं असेल, भाषण कलेमध्ये आम्हाला यश मिळवायचं असेल, आमच्या संभाषण कौशल्याचा विकास करायचा असेल, आमचं विचारांची आदान प्रदान करण्याचं कौशल्य आम्हाला डेव्हलप किंवा विकसित करायचं असेल, तर सगळ्यात महत्वाचं आहे मनाची तयारी असली पाहिजे. जर आम्हाला भाषण कला चांगल्या पद्धतीने शिकायचं असेल तर मनाची तयारी असणं गरजेचं आहे की मला आता भाषण कला शिकायचं आहे, मला भाषणामध्ये तरबेज बनायचं आहे, नाही मला शक्य नाही, मला होणार नाही असं जर आम्ही म्हणायला लागलो किंवा कोणीतरी सांगितलंय म्हणून आम्ही जर भाषण करायचा प्रयत्न करत असू तर खऱ्या अर्थानं भाषण कलेमध्ये आम्हाला यश मिळणार नाही. जर आमच्या मनामध्ये एक प्रकारची जिद्द असेल, आमच्या मनामध्ये एक प्रकारची एक असा ठाम निश्चय असेल की मला भाषण शिकायचंय, मला भाषण कलेमध्ये पारंगत बनायचंय, मला भाषण कलेमध्ये तरबेज बनायचंय, मला भाषण कला चांगल्या पद्धतीने शिकायचं आहे, अशी जर उर्मी आमच्या मनामध्ये निर्माण झाली तर खऱ्या अर्थानं आम्ही भाषण कलेमध्ये यश मिळवू शकतो. दोन नंबरचा मुद्दा आहे, जर तुम्हाला भाषण कला चांगल्या पद्धतीने विकसित करायची असेल तर तुम्ही उत्तम श्रोता बना.
असं म्हटलं जातं, श्रोतेविना वक्ता कैसा. जर तुम्हाला उत्तम वक्ता बनायचं असेल तर पहिल्यांदा उत्तम श्रोता बनणं अत्यंत महत्वाचं आहे किंवा गरजेचं आहे. बघा, आम्ही अनुभवातून भाषण शिकत असतो. कोणताही वक्ता हा जन्माला येत नाही, तर तो सरावातून साध्य होत असतो. म्हणून आम्हाला जर भाषण कला शिकायची असेल तर आम्ही उत्तम वक्ता बनण्यासाठी उत्तम श्रोता बनणं गरजेचं आहे. अनेक नामांकित वक्त्यांची आम्ही भाषण ऐकणं गरजेचं आहे. कोणत्या वक्त्याचं भाषण कसं आहे, तो वक्ता प्रभावीपणे बोलतोय म्हणजे नेमकं काय करतोय, त्याचं बोलण्याचं कौशल्य कसं आहे, त्याचं मांडण्याचं कौशल्य कसं आहे, तो इतरावरती श्रोत्यावरती कशा पद्धतीने छाप पाडतोय, श्रोत्यांची मनं तो कशा पद्धतीने जिंकतोय, ह्या सगळ्या गोष्टीचं निरीक्षण आम्हाला श्रोता बनून करणं गरजेचं आहे. म्हणून श्रोता बनून आम्हाला या सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या पाहिजेत, शिकता आल्या पाहिजेत, ग्रहण करता आल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं आम्ही उत्तम वक्ता बनू शकतो. नंबर तिसरा मुद्दा आहे की वाचन कला विकसित करा. जर आम्हाला चांगला वक्ता बनायचा असेल, जर आम्हाला उत्तम वक्ता बनायचा असेल तर आमची वाचन कला विकसित होणं महत्वाचं आहे. वाचन कला विकसित करून आम्ही चांगल्या पद्धतीनं ज्ञानाचा साठा किंवा संचय करणं गरजेचं आहे. जर आमच्याकडं प्रचंड ज्ञानाचा साठा असेल तरच आमच्या पोटातून ओठावरती शब्द येत असतात. त्यासाठी आमच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात ज्ञान असणं गरजेचं आहे, नॉलेज असणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही वाचन करणं गरजेचं आहे. जर असं म्हटलं जातं की आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, तुमचं तुमचं संभाषण कौशल्य चांगलं आहे, परंतु जर तुमच्याकडे ज्ञान नसेल, नॉलेज नसेल तर तेही उपयोगाचं नाही. त्यासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीनं भाषण करायचं असेल तर त्यासाठी आमच्याकडे ज्ञानाचा मोठ्या प्रमाणात साठा असणं गरजेचं आहे. यानंतरचा चार नंबरचा मुद्दा आहे की पाठांतर क्षमता चांगल्या पद्धतीने विकसित करा. जर भाषण कला विकसित करायची असेल तर पाठांतर क्षमता सुद्धा विकसित करणं गरजेचं आहे. ज्ञानाबरोबर पाठांतराची क्षमता जर आमच्याकडे चांगल्या पद्धतीनं जर विकसित झाली तर खऱ्या अर्थानं आम्हाला भाषण कलेसाठी ती उपयोगाची ठरू शकते किंवा महत्वाची ठरू शकते. त्या पाठांतर कौशल्याच्या जोरावर आम्ही प्रभावीपणे आमचं भाषण करू शकतो किंवा मांडू शकतो. यानंतरचा पाचवा महत्वाचा मुद्दा आहे की सातत्य ठेवा. की आम्हाला जर भाषण कलेमध्ये पारंगत बनायचं आहे, भाषण कलेमध्ये आम्हाला विकसित भाषण कला आम्हाला विकसित करायची असेल तर आम्हाला यासाठी सातत्य ठेवणं गरजेचं आहे. जिथं संधी मिळेल तिथं आम्ही बोलत राहिलं पाहिजे, संधीचा फायदा करून आम्हाला घेता आला पाहिजे.
तरच आम्हाला खऱ्या अर्थानं भाषण कलेमध्ये यश मिळवता येतं, भाषण कलेमध्ये आम्हाला पारंगत बनता येतं. जिथं जिथं जाईल, जिथं संधी मिळेल त्या त्या ठिकाणी आपण उभं राहिलं पाहिजे, त्या संधीचा शोध घेतला पाहिजे आणि त्या संधीचं आपण सोनं करून घेतलं पाहिजे. नाही मला जमतंय का नाही, की मला शक्य नाही, नाही पुढच्या वेळेस बघू, नंतर बघू, असं जर आम्ही म्हणत राहिलो तर आमची भाषण कला विकसित होऊ शकणार नाही. तर आमच्या मनामध्ये एक उर्मी असली पाहिजे, जिथं संधी मिळाली त्या संधीचं आम्हाला सोनं करता आलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आमची भाषण कला विकसित होऊ शकते. तर ह्या पाच गोष्टी जर आम्ही गांभीर्यानं घेतल्या, त्याचा मन जाणीवपूर्वक म्हणजे आत्मीयतेनं आम्ही ह्या गोष्टी ग्रहण करून ह्या गोष्टींचा विकास करण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं आमच्या भाषण कलेचा चांगल्या पद्धतीनं विकास होऊ शकतो. मित्र हो, यानंतर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भाषण कलेचे डेमो पाहणार आहोत. कसे कशा पद्धतीनं भाषण केल्यानंतर प्रभावीपणे आपलं भाषण होऊ शकतं, मग ते राजकीय भाषण असेल, शैक्षणिक भाषण असेल किंवा शाळेमधल्या विद्यार्थ्यांचं भाषण असेल, अशा वेगवेगळ्या भाषणांचे नमुने आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांना धन्यवाद.